नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे बुलेट U S सातशे तीस या व्हरायटीमध्ये ज्यावेळेस फळं लागायला सुरुवात होते अशा वेळेस आपल्याला फुलसंख्या आणि फळ सेटिंग जास्त मिळवत असताना व्हायरस असेल, त्याचप्रमाणे झाडावरील पिवळेपणा आपण कसा दूर करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. U S सातशे तीस बुलेट या व्हरायटीच्या जवळजवळ अडोतीस चाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. आपण सेटिंग या ठिकाणी जर बघितलं, सेटिंगला सुरुवात झाली, अशा पद्धतीने सेटिंग आहे. या बाजूला जर बघितलं बऱ्याचशा ठिकाणी अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
योगेश रमेश चौधरी.
योगेश रमेश चौधरी, राहणार तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चौधरी, वडाळी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव बासष्ट छत्तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट.
किती क्षेत्रावर लागवड केली?
एक एकर.
एक एकर आहे. बुलेट U S सातशे तीस व्हरायटी साधारणतः सव्वीस मेला तुम्ही लागवड केली, बरोबर?
सातशे तीस. हो, सव्वीस.
आज आपण चार जुलैला व्हिडिओ घेतोय, म्हणजे जवळजवळ हे चार आणि ते चार आठ आणि तीस अडोतीस एकोणचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. सेटिंग आहे, वरती पानं थोड्याफार प्रमाणात पिवळे दिसायला सुरुवात झाले. व्हायरस देखील एक चार ते पाच टक्के आहे. डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतलं म्हणून पूर्ण व्हायरस येणारच नाही असं होत नाही. प्रत्येक ज्या ज्या पिकांमध्ये व्हायरस येतो तिथं आपल्याला पाच ते दहा टक्के गृहीत धरूनच आपल्याला उत्पादनाची शाश्वती मिळवताना त्या ठिकाणी आपलं वेळापत्रक असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारतो आपण. आपला विषय आहे की बुलेट U S सातशे तीस व्हरायटीमध्ये चाळीस ते साठ दिवस असेल किंवा फुलं लागताना सेटिंग होताना आपण कसं त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन ठेवलं पाहिजे, जेणेकरून एक एकरामध्ये आपल्याला पुढच्या नव्वद ते एकशे वीस दिवसामध्ये ज्यावेळेस पन्नास दिवसाला प्लॉट सुरू होतो तिथून नव्वद शंभर एकशे वीस दिवसामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस टन उत्पादन आपल्याला घेता आलं पाहिजे. त्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे हा व्हिडिओचा विषय आहे. परंतु तुमच्याकडून मी फक्त एक जाणून घेतो की डॉक्टर किसानला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. कुठल्या कुठल्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं?
टोमॅटो, साधी मिरची आणि ही मिरची.
काय वाटलं तुम्हाला सातत्याने का डॉक्टर किसानकडे तुम्ही प्लॉट रजिस्टर करता, मार्गदर्शन घेता? त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असेल
रिझल्ट चांगले आहे. अं, उत्पादनात वाढ आहे आणि हो, खर्च मापात आहे.
नक्की. खर्च मापात. आपला मोबाईल नंबर सांगू शकाल?
सत्त्याण्णव बासष्ट छत्तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट.
हे तुमचे मित्र आहे का?
चुलते.
चुलते. काय वाटलं तुम्हाला म्हणजे?
नाही नाही डॉक्टर केमुळे आहे ना प्लॉट एकदम आबाद येते आणि आमचं शेतकरी अं, मुलं नाही एवढे तुम्ही वेळोवेळी औषधं पाणी दिल्यामुळं, वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं प्लॉटचं दोन ते पाच टक्के आहे थोडंसं व्हायरस, दोन पाच टक्के पुढे राहणार, आपले पाचशे बोटं सारखे नाही, त्याच्यामुळे आहे ना थोडंफार राहणारच.
हो, गृहीत धरा. बरोबर.
आणि एवढं काय आपल्याला म्हणजे व्हायरस इतका नाही,
आणि सुरुवातीला लागवड केली त्यावेळेस पंधरा वीस दिवस खूप टेम्परेचर पण होतं, तापमान होतं, पाऊस या भागामध्ये कमी असतो.
हो, टेम्परेचर कमीच असतं.
आणि तीन वर्षामध्ये पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर आलो असेल.
हो, पहिल्यांदा
बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे जाताना दोन दोन तीन तीन वर्ष होते, परंतु शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जात येत नाही, त्या ठिकाणी मला पोहोचता येत नाही. असंख्य शेतकरी डॉक्टर किसानला जुडलेले आहेत, पण एक ध्येय त्या ठिकाणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला गरिबीतून श्रीमंत कसं करता येईल. त्याच्याकडं शेती आहे, त्याच्याकडं भांडवल आहे, त्याच्याकडं कष्ट करण्याची तयारी आहे, परंतु योग्य, जसं त्यांनी सांगितलं की योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते योग्य मार्गदर्शन देण्याचा मा माझ्यामध्ये असेल, माझ्या टीममध्ये असेल, जेवढा आम्हाला प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत शंभर टक्के करतच राहणार आहे.
मार्गदर्शन.
आता आपण प्रामुख्याने आता हे सेटिंग व्हायला लागलं, ही मिरची अजून लांब कशी झाली पाहिजे, जाड कशी झाली पाहिजे, वजन चांगलं कसं मिळालं पाहिजे, कारण याचं एक कॅरेट साधारणतः आठ नऊ किलोच्या वरती जात नाही. परंतु या शेतक शेतकऱ्याकडे येऊन ज्या दिवशी पहिला तोडा होईल, चौथा पाचवा तोडा राहील आणि तोड्याच्या आदल्या दिवशी मी फोन करून अवश्य येईल किंवा त्यांना सांगेल की एक वजन काट्यावर का त्या ठिकाणी कॅरेट ठेवा, बारा तेरा किलोचं प्रति कॅरेट त्या ठिकाणी मिळवून देण्याचा डॉक्टर किसानचा प्रयत्न असेल. त्यासाठी या स्टेजेसला पानं थोडीफार पिवळे दिसत आहे, हवेतील एक्सेस नायट्रोजन होतंय, अशा वेळेस मिरचीची वाढ होते, सेटिंग सुरू आहे. त्यावेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना प्रामुख्याने या स्टेजला पहिला तोडा व्हायच्या अगोदर जमिनीतून आपण फॉस्फरस दिला पाहिजे. तो फॉस्फरस झिरो साठ वीस असेल किंवा झिरो बावन्न चौतीस या दोन्ही विद्राव्य खतांच्या माध्यमातून झिरो बावन्न चौतीस द्याल तर एकरी सहा ते आठ किलो द्या, झिरो साठ वीस द्याल तर एकरी चार ते पाच किलोच द्या. आणि त्यानंतर पहिला तोडा होईल. पहिला तोडा झाल्यानंतर दुसरा तोडा यायच्या आदल्या दिवशी किंवा दुसरा तोडा झाल्यानंतर खूप महत्त्वाची स्लरी या ठिकाणी मी सांगतो. एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ गूळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा हे अठ्ठेचाळीस तास भिजवून जर ही ड्रिपच्या माध्यमातून स्लरी दिली तर चौथा पाचवा सहाव्या तोड्याला उत्पादनात शंभर टक्के भर होईल, फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळेल, फळाला वजन मिळेल, बाजारभाव दोन रुपये जास्त शंभर टक्के मिळेल. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना या दोन तीन गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये एक कीटकनाशकचं Drenching आपण किंवा ड्रिपच्या माध्यमातून दुसऱ्या तिसऱ्या तोड्याच्या मध्यावधीमध्ये पहिला तोडा झाला साधारणतः पंचेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाला, पन्नास बावन्न दिवसाला तुम्हाला ड्रिपमधून कीटकनाशक देत असताना एकरी एकशे वीस ग्रॅम लिसंटा, फिप्रोनिल आणि इमिडा असलेलं एकत्र जे कंटेन आहे लिसंटा नावाने बाहेरचं, हे लिसंटा तुम्ही एकशे वीस ग्रॅम जमिनीतून देत असताना त्याच्याबरोबर तीन किलो I C एलचं बारा सहा बावीस हे अन्नद्रव्य आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते ड्रिपमधून द्यायचं आहे. वरतून फवारणी घेत असताना या पिकामध्ये ज्यावेळेस थुईथुई पाऊस असेल, ऊन पावसाचा खेळ असेल, अशा वेळेस ओला करपा येण्याची दाट शक्यता असते आणि तो येऊच नाही म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये इक्वेशन प्रो शंभर मिली त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं कीटकनाशक, डेलिकेटसारखं कीटकनाशक घेऊ शकतात. दोनशे लिटरला नव्वद मिली इक्वेशन प्रो शंभर मिली असा एक स्प्रे घ्या. फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, फळाची गुणवत्ता चांगली मिळवायची, सेटिंग सातत्याने ठेवायचं आहे.
त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामधून वेगो मास्टर पाचशे मिली, त्याचप्रमाणे टेकॅल पाचशे मिली, हे जे काही ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम आहे पाचशे मिली आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. आता फ-, जे वरती पिवळसरपणा दिसतो याला दाट ग्रीनरी आणण्यासाठी कुठला स्प्रे घेतला पाहिजे, त्यासाठी स्प्रे आहे दोनशे लिटर पाण्यामधून संचार फोर्टी चारशे मिली, संचार forty salt of phosphonic acid पाचशे मिली आणि ग्रोस्टार कंपनीचं टच अप हे जे बुरशीनाशक आहे पाचशे ग्रॅम, जेणेकरून फुलांची गळती होणार नाही, फुलं व्यवस्थित सेट होतील, जास्तीत जास्त फळांची संख्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. परत एकदा चौधरी साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो की सातत्याने तीन वर्षापासून टोमॅटो, साधी मिरची असेल, टोमॅटो असतील, ही नवीनच पहिल्या वर्षी मिरची लावली, एकंदरीत म्हणजे सातत्याने तीन वर्ष डॉक्टर किसानकडं वेळापत्रक घेणं किंवा मोबाईलवर आलेले वेळापत्रक फॉलो करत राहणं, मी प्रत्यक्ष माझ्याशी खूप कमी वेळा बोलणं झालेलं आहे, तरी देखील तुम्ही सातत्याने ते फॉलो करताय, डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करत राहताय, याच्या पाठीमागचं कारण इतर शेतकऱ्यांना कसं शेअर कराल, काय सल्ला द्याल?
डॉक्टर किसानचं कामकाज हे व्यवस्थित आहे, खर्च कमी आहे आणि उत्पादनात शंभर टक्के वाढ आहे, हे शंभर टक्के.
नक्कीच
हो, नक्कीच.
मित्रांनो,
वेळोवेळी तुम्ही जे स्प्रे मार स्प्रे मारायला सांगता ना, ते
वेळोवेळी
मोबाईलवर आहे
बरं, ते एकदम याने मारले तर व्यवस्थित.
व्यवस्थित शेड्यूल फॉलो केलं तर रोगराई व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. धन्यवाद.
आणि आपलं कर्तव्य एकच आहे की जो ज्या पिकावर जो रोग येणार आहे त्याच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला फवारण्या किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन पाठवलं जातं आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो. हेच एकमेव ध्येय घेऊन डॉक्टर किसानचा वादा एकच आहे, खर्च कमी उत्पादन जादा. जसं सांगितलं मी, महाराष्ट्र नव्हे भारतातील प्रत्येक शेतकऱ्याला खर्च कमी करून बाजारभावाची शाश्वती नसताना उत्पादन हमी उत्पादन आणि दोन रुपये नफा कसा शिल्लक राहील यासाठी हमेशा कायम शेवटपर्यंत डॉक्टर किसान कार्यरत राहणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.